आजची आपली रेसिपी जर एकदा तुम्ही ही बनवायला शिकलात तर सतत बनवचाल एवढी चविष्ट आणि करायलाही सोपी अशी ही राजस्थानी घेवर रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर रक्षाबंधन स्पेशल ही रेसिपी दाखवते, तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला पाक करायला घ्यायचा आहे, तर त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, गॅसची फ्लेम मिडियम ठेवली. आता एकाच कपाचा वापर करून आपण ही घेवर रेसिपी बनवतोय. तर यासाठी 1 कप भरून साखर घेतलेली आणि अर्धा कप पाणी घेतलेले. 4 ते 5 मिनिटात हा पाक तयार होतो. आपण गुलाबजामुनला जसा पाक बनवतो त्या पद्धतीने हा पाक बनवायचा आहे. एक तारी पाक बनवायचा नाही, त्यापेक्षा थोडासा कच्चा असा हा पाक बनवून घ्यायचा आहे. 6 ते 7 मिनिटात हा पाक तयार होतो. अर्धा चमचा वेलची पूड घालून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते. तर असं हाताला थोडंसं चिकट लागतं, फार असं एक तारी पाक याचा बनवायचा नाही. आणि हा पाक तयार झाल्यानंतर बाऊलमध्ये काढून ठेवलेला आहे. आणि आता आपण शाही घेवर रेसिपी पाहतोय, तर त्यासाठी रबडी कशी बनवायची ते पाहूया. तर गॅसवर नॉनस्टिक पॅनचाच या ठिकाणी वापर करून अर्धा लिटर दूध आपण पॅनमध्ये घालून घेतलेले. अगदी सोप्या पद्धतीने ही रबडी रेसिपी कशी पाहायची करायची ते मी दाखवलेली आहे तुम्हाला. तर अर्धा लिटर दूधमधलं थोडंसं कपभर दूध आटल्यानंतर आपण यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. एकदम झटपट तयार होणारी ही रबडी रेसिपी. दूध आटवायचं टेन्शन नाही किंवा खूप वेळ हलवत बसायला पण लागत नाही, एकदम झटपट तयार होती. तर ही मिल्क पावडर आपण घालून घेतल्यानंतर दुधामध्ये परत 10 ते 15 मिनटं हे दूध छान उकळून घ्यायचे. घट्टसर झाल्यानंतर आपण यामध्ये 3 चमचे साखर घालायची. घेवरवर आपण पाक घालणार आहे, त्यामुळे साखर रबडीमध्ये कमी घालून घ्यायची. 3 चमचे साखर घातलेली आहे आणि अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घातलेली आहे आणि थोडेसे केसरच्या काड्या घालून घेतलेल्या आहेत. यामुळे रंग पण छान येतो आणि घेवरची चव पण खूप अप्रतिम अशी लागते. तर ही रबडी तयार झालेली आहे, आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. जरी तुम्हाला ही आत्ता घट्ट वाटत असली तर तुम्ही थोडंसं दूध वगैरे घालून सैल करू शकताय, पण या पद्धतीचीच आपल्याला रबडी पाहिजे. आता आपण ही रबडी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून देणार आहे.
तर हे दाखवते, या पद्धतीने हा पाक तयार झालेला आहे आणि ही रबडी पण तयार झाली. दोन्ही आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. पाक बाहेरच ठेवायचा आहे, रबडी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आता आपण घेवर बनवण्याची प्रोसेस पाहूया. एकदम स्टेप बाय स्टेप he recipe तुम्हाला दाखवलेली आहे. तर या ठिकाणी फोडणी पॅनमध्ये तूप गरमच करून घ्यायचे. नंतर एक चमचा घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर हा चमचा नसेल तर पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे तूप घ्या. मी या ठिकाणी या चमच्याने 3 चमचे तूप घेतलेले. आणि आता बर्फाचा मोठा तुकडा घेऊन आपण हे तूप असं या पद्धतीने हलवून घ्यायचे. एकदम ह्याचं बटर बनल्यासारखंच तयार होतं, इतपत हे मिश्रण हलवून घ्यायचे. बर्फाचा खडा काढून घेऊन परत हाताने छान असं हे फेटून घ्यायचे हे तूप. तर या पद्धतीने हे तूप फेटून घेतलेले तुम्ही पाहू शकताय. इतपत याचं बटर झाल्यासारखंच होतं म्हणजे. आता आपण 2 कपांचा वापर करून 1 कप भरून मैदा चाळून घेतलेला आहे आणि अर्धा कप दूध घेतलेले. थंडगार दुधाचाच या ठिकाणी वापर करायचा आहे, गरम उकळलेलं दूध वापरायचं नाही. आता आपण हा मैदा तूप फेटून घेतलं होतं त्यामध्ये थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडा मैदा घालायचा आहे, परत दूध घालायचं आहे, असं करत करत हे मिश्रण हाताने फेटून घ्यायचं आहे. परत राहिलेला सर्व मैदा घालून घेतलेला आहे आणि हे दूध पण घालून घेतलेले. घेवर बनवत असताना पाण्याचं, दुधाचं प्रमाण आणि तुपाचं प्रमाण फार महत्त्वाचं आहे, म्हणजे घेवर एकदम जाळीदार बनतात. तर या ठिकाणी दूध आणि पीठ सर्व घालून घेतले. या पद्धतीने हे पीठ तयार झालेले. आता परत तुम्हाला दाखवते, हा कप भरून आपण पाणी घेतलेले, म्हणजे ज्या कपांनी पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने 1 कप भरून पाणी सुरुवातीला घालून घेतले. म्हणजे टोटल आपण या ठिकाणी 2.5 कप दूध आणि पाणी वापरलेले. पूर्ण घेवर बनवत असताना 2.5 कप दुधासहित पाणी लागतं. तर हे पाण्याचं आणि दुधाचं मिश्रण जर तुम्हाला जमलं तर हे घेवर अगदी छान जाळीदार असे तयार होते. अर्धा कप दूध आणि 1.5 कप पाणी या प्रमाणात हे घालून घेतलेले. जेवढं पातळसर हे पीठ तयार होईल तेवढे घेवर छान तयार होतं. आता हे मिश्रण आपण एका गाळणीमधून गाळून घेऊया. अगदी व्हिडिओमध्ये जसं दाखवले त्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा, खूप छान जाळीदार असे घेवर तयार होतात.
आणि हे चाळून घेतल्यानंतर आपण हे मिश्रण थोडा वेळ साईडला ठेवूया. आणि आता आपण हे घेवर बनवण्यासाठी मोल्डचा वापर करणार नाही, तर एका पातेल्यातच हे घेवर बनवणार आहे. तर जाड तळाचंच पातेलं या ठिकाणी वापरायचे. नॉनस्टिक पॅन वगैरे असेल तरी चालेल, पण हे जाड तळाचं पातेल्यामध्ये अर्ध पातेलं तेल घालून घ्यायचे. तेल कडकडीत तापल्यानंतर थोडं थोडं करून आपण मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. आता मिश्रण पण किती घालायचं आहे, तर पोहे खायच्या चमच्यानी एक चमचाभरच मिश्रण घालून घ्यायचे. आणि हे मिश्रण 17 ते 18 वेळा घालून घ्यायचे, म्हणजे हे घेवर एकदम छान असे जाडसर जाळीदार तयार होतं. तर या ठिकाणी मी 22 वेळा हे पिठाचं मिश्रण या तेलामध्ये घालून घेतले आणि या पद्धतीने हे घेवर तयार झालेलं आहे. तर एक घेवर बनवण्यासाठी 17 ते 18 मिनिट लागतात, म्हणजे हे घेवर एकदम छान जाळीदार तयार होतात. याच पद्धतीने दुसरे घेवर पण आपण तयार करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप एकदम छान तांबूस रंग पण येतो आणि केल्यानंतर घेवर पाहूनच मनाला पण खूप छान आनंद होतो. इतकं सुंदर स्वादिष्ट असं ही घेवर रेसिपी आहे. म्हणजे तुम्ही ही रेसिपी एकदा केली ना तर तुम्ही ही रेसिपी सतत बनवचाल, इतकी चविष्ट रेसिपी तयार होती. आणि एक तयार झालेले हे दाखवते तुम्हाला, बघा तुम्ही किती जाळी छान पडलेली आहे आणि एकदम कुरकुरीत अशी ही घेवर तयार झालेली आहे. एवढ्या मिश्रणामध्ये 4 ते 5 घेवर तयार होतात. पाण्याचं प्रमाण तेवढं एकदम छान असं घेतलं म्हणजे हे घेवर एकदम सुंदर बनतात. तर तयार झालेले घेवर आपण जाळीवर काढून ठेवायचे, म्हणजे तेल वगैरे नितळून येतं. आणि आता घेवर आपण सर्व कसे करायचे ते पाहूया. तर डिशमध्ये सुरुवातीला घेवर घालून घेतलेला आहे. नंतर तयार केलेला हा पाक 1 चमचा ते 1.5 चमचा घालून घ्यायचा आहे आणि तयार केलेली ही रबडी वरून घालून घ्यायची. पातेल्यात बनवण्यापेक्षा मोल्डमध्ये बनवलेली घेवर खूप सुंदर तयार होतात. एकसारखेपणा प्रत्येक घेवरला येतो. पण जर तुमच्याकडं मोल्ड नसेल तर पातेल्यामध्ये पण घेवर छान बनलेले तुम्ही पाहू शकताय. तर वरून गार्निशिंगसाठी काजू बदाम आणि रोज पेटल घालून घेतलेले आहेत. आणि एका कपामध्येच 4 घेवर रेसिपी तयार होतात. बाहेर एवढी महाग ही रेसिपी आहे आणि चवीला तर इतकी मस्त लागते की तुम्ही एकदा बनवलं तर सतत बनवचाल एवढी ही शाही रेसिपी आहे. तर नक्की करून पहा. Thank you.